उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने नवनियुक्त पदाधिकारी व कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल इस्लामपुरात सत्कार घेण्यात आला. अशी माहिती पत्राद्वारे शकील सय्यद, उपजिल्हा प्रमुख, नगरसेवक यांनी दिली. ते म्हणाले, आमचे मार्गदर्शक माननीय लालासाहेब पाटील नेरला यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी सेनेच्या पश्चिम महाराष्ट्रपदी नियुक्ती सामनातून जाहीर झाली आहे. तसेच महिला आघाडी वाळवा तालुका संघटकपदी सौ रंजना पवार, इस्लामपूर महिला शहर संघटकपदी सौ अनिता जंगम यांची नियुक्ती झाली आहे. तसेच शिराळा तालुका संघटक माननीय प्रमोद खोत यांना कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने ज्येष्ठ नेते माननीय प्रभाकर कुरळपकर यांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद, युवासेना तालुका अधिकारी मानव गवंडी, युवासेना इस्लामपूर शहर अधिकारी फजल हवालदार, दीपक जाधव, राजेंद्र पवार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सय्यद म्हणाले, दोन हजार चोवीस सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. माननीय पक्षप्रमुखाच्या आदेशाने जो उमेदवार देतील तो पक्ष चिन्हावर असेल किंवा पुरस्कृत असेल त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी रात्रीचा दिवस करा आणि हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या भाजपाला सत्तेपासून तडीपार करण्यासाठी कामाला लागा. उद्धव बाळासाहेब ठाकरे नी कोविड या काळामध्ये महाराष्ट्र हे आपलं कुटुंब म्हणून केलेलं काम घराघरामध्ये पोचवा आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्याची निवडणूक आहे असा संदेश घराघरामध्ये पोचवा, अशी सूचना शिवसैनिक व पदाधिकारी यांना देण्यात आली. यावेळी बाळासाहेब तांबे, निलेश मस्के, प्रमोद भालेकर, दत्ता गर्जे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक फजल हवालदार यांनी तर आभार मानव गवंडी यांनी मानले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.